Welcome back to my channel friend. कशा आहात तुम्ही सगळे? तर सगळ्यांच्या घरी दिवाळीची तयारी चालू आहे, लक्ष्मीपूजनची दिवाळी पण चालू आहे. आमच्या इथं पण एकजण हार वाहत आहे, मी रांगोळी काढते, त्रिशा पण मला मदत करते, तिची तिकडं छोटीशी रांगोळी काढते. तर प्रत्येकाच्या घरामध्ये सणासुदीचं काही ना काही चाललेलं चाललेलंच असतं. तर मी रांगोळी काढते, मला जमत नाही एवढं तरी पण मी ट्राय करते. कोणता कलर व भरू, काय करू, काही सुचत नाही, पण ठीक आहे काढली मी कशी तरी. जसं सुचलं तसं मी काढलं.
त्रिशा झाली की रांगोळी काढून?
तर
त्रिशाची पण रांगोळी घे रे, त्याला पण दाखव, सगळ्यांना बघू दे त्रिशाने किती भारी रांगोळी काढलेली आहे.
त्रिशा बघा तिकडे काय करते.
पॉज कर. त्रिशा बोल, कशी वाटली माझी रांगोळी? छान आली का?
छान आहे.
बोल की.
छान आहे.
तू बोल, माझी रांगोळी कशी वाटली तुम्हाला असं बोल ना.
माझी रांगोळी कशी वाटली?
जरा जोरात.
माझी रांगोळी कशी वाटली तुम्हाला?
तर लक्ष्मीपूजनची तयारी आमची झालेली आहे, डेकोरेशन झालेलं आहे, नैवेद्यसुद्धा दाखवून झालेला आहे. बघू शकता तुम्ही डेकोरेशन, अशी रांगोळी वगैरे कशी फुलांनी सजवलेली आहे दिव्यानी, तिने केलेला आहे. मी बाहेर रांगोळी वगैरे काढत होते, तर आतमध्ये मिस्टर आणि दिव्यानी सजवलेला आहे. हार वगैरे आम्ही तोरण वगैरे लावलेलं आहे दरवाजाला आणि मिस्टर आतमध्ये तयारी करतात ते. तर सगळी आमची तयारी झालेली आहे, आम्ही रेडीसुद्धा झाले आहे. दिवे लावायचे होते तर मी रेडी होऊन दिवे लाव ठेवलेले आहेत सगळीकडे. हे आम्ही माळ घेतलेली आहे, ह्याची दिव्याची माळ घेतली होती. तर वाऱ्याने काही दिवे राहत नाही, त्यामुळे म्हटलं ते आपण माळ घेऊन टाकूया एक, दिवे पण लावूया. तर सगळं रेडी झालेलं आहे आम्ही.
झालं का तुझं काम?
मिस्टरांची इकडं तयारी चालूच होती, <laughs> इथं फुलं टाक, इथं फुलं टाक.
नाही, दुसरं.
सगळ्यांनी मिळून आम्ही लक्ष्मीपूजनची तयारी केलेली आहे. कशी वाटली आमचं डेकोरेशन मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही बघू शकता किती सुंदर असं त्यांनी सजवलेलं आहे. एका वाटीमध्ये सगळं दागिने वगैरे ते पण सुद्धा पूजायला घेतलेलं आहे. तोपर्यंत मी इकडे आपले दिवे ठेवते आहे, सगळीकडे रांगोळी काढली होती त्याच्यावर एक दिवा ठेवलेला आहे आणि इकडल्या साईडला एक ठेवलेला आहे. सण म्हटले की हे सगळ्या गोष्टी आल्याच, खूप उत्साह वाटतं की आपल्याला आपलं कधी आपलं छान होते, आपण कधी फोटो सोडतो, कधी स्टेटस सोडतो, लोकांचे बघ लोक आपले बघतील, आपण त्यांचं बघू. तर आता आतमधले झाले, आता बाहेर ठेवायचे दिवे. तर आमचं घरातलं सगळं काम झालं होतं. तर आता आम्ही लक्ष्मीपूजन करायला बाहेर चाललो होते, गाड्या वगैरे पूजण्यासाठी. आमचे ताट वगैरे घेऊन आम्ही आता बाहेर चाललो आहे. तर सासूसोबत सासूबाईसोबत एक फोटो वगैरे सेल्फी काढला आणि गाड्याची पूजा आम्ही केली सगळ्यांनी मिळून. मी केली आधी, मग नंतर सासूबाईंनी, मग नंतर घरातल्या मुलांनीसुद्धा केली आहे. त्यांना पण खूप आवड असते की सगळे मोठे करतात ते आपण पण तयारी करावी, त्यांच्यासोबत मदत करावी त्यांना. त्यांना आता लहानपणी एवढं काही वाटत नाही, पण मोठेपणी त्यांना <laughs> कटाळा येईल काम करायचा.
तर आम्ही फोटो वगैरे काढले. बघू शकता आम्ही एवढे जण होतो, घरचे फॅमिली मेंबर्स. तर बाहेरचं डेकोरेशन पण कसं वाटलं तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. हे झाडी वगैरे आम्ही लावलेली आहेत, गुलाबाचं झाड वगैरे आहे, मोगऱ्याचं झाड आहे, जास्वंदाचं झाड आहे, हे व्हाईट गुलाब आहे, येलो गुलाब आहे. तर अशी बरेच झाडे मिस्टरांनी आणलेले, ते आम्ही तिथं लावलेले आहेत. आणि आता आमची तयारी चालू झालेली आहे फटाके वाजवायची. लहान मुलांना तर फटाके खूप आवडतात, तुम्हाला तर माहितीच आहे. तर आता इकडे सगळे फटाके लावायची तयारी चालू झालेली आहे. सगळ्यात आधी आम्ही लावलेला आहे. <laughs> तर आम्ही लावला आहे बघा. खूप भीती वाटत होती लावायला, असं वाटतं की लगेच फुटतं का काय. ठीक आहे, लावलं आणि आम्ही पटकन मागे सरकलो. आकाश कंदील तुम्हाला दाखवायचा राहूनच गेला, तर मी हा आकाश कंदील लावलेला आहे. ते पाऊस वगैरे मी सुद्धा लावलेला आहे. आम्ही पण खूप एन्जॉय केले, लहान मुलांनी सुद्धा पण खूप एन्जॉय केलं. त्यांना असं फटाके वगैरे म्हटले की खूप छान वाटतं, आपण पण कधी असं वाजवावं वगैरे असं त्यांना वाटतं. कधी दिवाळी येते, कधी फटाके येते. तर घरातले सगळ्यांनी एक एक करून सगळ्यांनी लावलेलं आहे. दिव्यांनी वगैरे, ही आरोही आहे, हिने सुद्धा लावलेले आहे. व्लॉगमध्ये हिला बघितलंच असेल तुम्ही, आज ती कधी कधी आमच्या आम्ही व्लॉगमध्ये असेल तर ती येते, <laughs> घेते मी तिला. परत एकदा पाऊस लावला मी असं, <laughs> मला पण खूप पाऊस लावायला आवडतं, त्यामुळे मी पण पाऊस लावला परत एकदा. तर ही दिवाळी आमची पहिल्यांदा अशी दिवाळी साजरी झालेली आहे, कारण की दरवेळेस भात काढणीमध्ये आमची दिवाळी येते. तर त्याच्यामध्ये कसं दिवसभर काम करून संध्याकाळी
हा थांब, मी आहे तुझ्या संग, पकड.
संध्याकाळी काही करू वाटत नाही, इच्छा होत नाही. तर रुद्र बघा कसा घाबरतोय. पहिल्यांदा दिवाळीला आम्ही एन्जॉय केलेले आहे खूप छान, कारण की दरवेळेस आमची भात काढणी येते दिवाळीमध्येच, तर सकाळी दिवसभर काम करून संध्याकाळी काही एवढं इंटरेस्ट राहत नाही, दमल्यासारखं होतं. तर एवढं या पहिल्याच वर्षी आम्ही भात काढणी आली नाही आमची, तर यावेळेस आम्ही खूप छान एन्जॉय केलेला आहे, कारण की दिवाळीच लवकर आली. त्याला काय करणार आता, बरं झालं दिवाळी जरा लवकर आली. सगळ्यांनी एक एक करून फटाके वाजले, कुणी पाऊस, कुणी फुलभाज्या, कुणी टिकल्या, कुणी ते आपटी बॉम्ब. रुद्र तर खूप घाबरत होता, काय माहिती का, पण त्याने काय जास्त काही वाजवलेच नाही.
आता माझ्यासोबत, आता माझ्यासोबत, आता माझ्यासोबत. हा. पप्पा पळून जाऊ नका, काय अंगावर नाही येणार.
हे दिव्याचे पप्पा आहेत, त्यांनी त्यांनी सुद्धा वाजवले.
खूप छान एन्जॉय केला आम्ही, खूप म्हणजे खूप. तर त्रिशा पण इकडे आपलं चालू झाला पाऊस लावायला. ती तर खूप एक्सायटेड होती की कधी फटाके वगैरे वाजवत आहेत, कधी फोटो वगैरे, कधी वाजवायला वगैरे भेटेल. त्यांनी आधीच फटाके वाजवून ठेवले होते. भरपूर फटाके वाजले, अजून भरपूर फटाके शिल्लक आहेत आमचे, ते आम्ही <laughs> वाजवून घेतले. तर हे माझे सासरे सासरे आहेत.
फोटो घ्या, फोटो घ्या, फोटो घ्या.
तर आमचे फटाके वगैरे झाले फोडून. तर आता आम्ही थोडेसे फोटो वगैरे काढत आहे. रील काढली. रील तुम्ही माझ्या शॉर्ट व्हिडिओला पाहिलेच असतील, तर ते रील आम्ही काढलेले आहेत. इंस्टाग्रामवर पण माझी I D आहे, तर त्याच्यावर पण मी रील्स काही सोडलेले आहेत.
हा फोटो टाकताना ना. ओ या, थांबा इथं. इकडे बघा मामा, इकडे बघा.
सगळे मिळून एक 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 जणांनी फोटो काढले, मस्त एन्जॉय केलेला आहे. खूप छान यावेळेची दिवाळी आमची साजरी झालेली आहे.
सगळ्यांना हॅपी दिवाळी. कसा वाटला ब्लॉग माझा आजचा कमेंट करून सांगा नक्की. भेटूया आपण पुढच्या ब्लॉग मध्ये. Bye bye.
इथं ग्रुप व्हिडिओ काढा पाच कोणतरी एकाने काढा.
Happy birthday.
बरं चला, चल चल ये चल.
Bye bye. भेटूया आपण पुढच्या ब्लॉग मध्ये.
भेटू भेटू, बाय बाय.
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 जेवण करायचं आता. तुम्हाला सगळ्यांना हॅपी दिवाळी, खूप खूप शुभेच्छा. तर आता भूक लागली आता आम्ही सगळं जेवण करून घेतोय.
हा माझा नवीन ड्रेस कसा वाटतोय?
बाय बाय.